आपण पाहत आहोत AR news 24.
नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कोलंबी गावच्या नागरिकांनी लोकसहभागातून वनराई बंधारा उभारला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत लोकसहभाग, श्रमदान व सामाजिक उत्तरदायित्वाच्या माध्यमातून गावालगतच्या ओढ्याजवळ पाणी साठवणुकीसाठी वनराई बंधाऱ्याची उभारणी करण्यात आली. वनराई बंधारा हा एक नैतिक आणि पर्यावरणीय उपाय आहे, ज्याच्या माध्यमातून पाणी संचयन आणि मृद संधारण साधता येते. पाणी वाचवा, पाणी साठवा या संकल्पनेतून कोलंबी वासियांच्या वतीने वनराई बंधारा बांधण्यात आल्याने गावकऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गावालगत उभारण्यात आलेल्या वनराई बंधाऱ्यांच्या वेळी कोलंबी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, कृषी सहाय्यक, गावातील सर्व विभागाचे कर्मचारी, नागरिक, महिला व पुरुष यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. AR न्यूजसाठी शेख आरिफ, नायगाव.